ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी मी लढेन फक्त जनतेच्या विकासासाठी सदैव जनतेसाठी आपल्या लोकांसाठी सदैव कार्य सदैव कार्यतत्पर जनसेवक निरंजन क्रमांक तेरा आज अर्थातच निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद बोलवलेली आहे दुपारी मला वाटतं चार वाजता आणि कदाचित निवडणुका एकोणतीस महानगरपालिकेसाठी घोषित होतील हे आपल्याला सर्वांना अंदाज लागलेला आहे अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या निवडणूक आयोगाच्या इलेक्ट्रल रोल्सवर ड्राफ्ट रोल्सवर आम्ही आक्षेप घेतले होते लाखोमध्ये आक्षेप घेतले होते त्याचं उत्तर अजून तरी आलेलं नाही आहे आत्तापर्यंत म्हणजे साधारणपणे साडेबारापर्यंत तरी त्यांच्या मुख्य निवडणूक कार्यालयातून फायनल रोल कोणाच्या हाती गेलेला नाही म्हणजे हे फायनल रोल येणार कधी आणि आज निवडणुका घोषित झाल्यानंतर फायनल रोलमध्ये देखील लाखो चुका असतील नेमकं सोडवणार कोण हा एक विषय झालाच तो, तो आम्ही मार्गी लावू पण आपल्यासमोर मुंबईकर म्हणून काही गोष्टी मांडायच्या आहेत ज्या ह्या शासनाने केलेल्या आहेत कारण भाजपाला ही जुनी सवय खोटं बोलण्याची आणि भाजप शासनला भाजपच्या राजवटीला देखील अशा घोषणा करण्याची जुनी सवय आपल्याला आठवत असेल निवडणुकीपूर्वी म्हणजे राज्याची जेव्हा निवडणूक झाली त्याच्या आधी भाजपनी लाडकी बहिणी एकवीसशे रुपये देऊ हे सांगितलं होतं अजून तेही झालेलं नाही आहे गावोगावी जाऊन आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू कर्जमुक्ती करू हे सांगितलं होतं आपण गेल्या एक वर्ष पूर्ण पाहिलं आहे शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत पण कुठेही कर्जमुक्तीचं नाव तर नाहीच पण मदत देखील शेतकऱ्यांपर्यंत पोचली नाही आणि असे सगळे वातावरण जेव्हा एकोणतीस शहरं निवडणुकीला सामोरी जात आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्याच दृष्टिकोनातून काही मुंबईसाठी घोषणा ज्या आम्ही मागण्या केल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही मागण्या केल्यानंतर मुख्यमंत्र्यांची असेल किंवा गृहनिर्माण मंत्र्यांची असेल धावपळ झाली आणि थातूर मातूर उत्तर द्यायचं म्हणून काहीतरी त्यांनी ते दिलं होतं आज मी त्या सगळ्या घोषणा त्यांच्या एक्सपोज करणार आहे त्याची चिरफाट करणार आहे आणि आपल्याच माध्यमातून लोकांना सांगणार आहे की ह्या घोषणा आहेत त्या फसव्या आहेत भाजप खोटं बोलत आहे ह्याला बळी पडू नका फसून जाऊ नका पहिली घोषणा म्हणजे आपण सगळीकडे पाहत असाल होल्डिंग्स लागलेले आहेत एक पक्ष ज्या माणसाने चोरला त्यांचे की पागडी मुक्त मुंबई करणार तसं पाहायला गेलं तर पागडी हा विषय महाविकास बिल्डिंग एखादी इमारत जी प्राप्त इमारत असेल ती मोडकळीस आली असेल तर त्याला पहिले सहा महिने जागा मालकाला आणि नंतरचे हे टेनंट्सना आपण देऊन तिकडचा पुनर्विकास आपण शक्य करत होतो हे अगदी राष्ट्रपतींपर्यंत गेलं मग दोन हजार बावीसला तेव्हा जेव्हा त्याच्यावर सही होऊन आलं अनेक ठिकाणचे हे मार्गी लागत असताना काही काही ठिकाणी एनओसी देखील मिळाल्यानंतर आपण पाहत असाल कोणीतरी कोर्टात गेलं आणि हा विषय तिथे एक तांत्रिक तिढा बसलेला आहे आम्ही जेव्हा मागणी केली मग मी त्याच्यात मी होतो मनोज जामसुदकर जी होते अजय चौधरी जी होते महेश सावंत जी होते आम्ही आमदार म्हणून जेव्हा मुंबईचे आमदार म्हणून मागणी करत होतो की ह्या पागडी इमारतींना किंवा सेसच्या इमारतींना उपकर प्राप्त इमारतींना तुम्ही न्याय दिला पाहिजे आमच्या मागण्या होत्या ते स्पष्ट आहेत आणि त्याच मागण्या ह्या पागडीमधल्या मधल्या आहेत पहिली गोष्ट जी आमची मागणी आहे आणि तीच त्यांची आहे की म्हणजे सगळ्या टेनंट्सना तुम्ही लिगल संरक्षण द्या ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि त्यांना संरक्षण द्या कारण झालं असं आत्ता कुठेतरी बिल्डिंग मोडकरी आहे दाखवून जे जागा मालक आहेत ह्या पागडीमध्ये राहणाऱ्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात तर पहिली आमची मागणी होती तुम्ही त्यांना ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि जे काही तांत्रिक आणि लिगल संरक्षण असतं ते द्या दुसरी गोष्ट म्हणजे हा जो तिडा निर्माण झालेला आहे कोर्टामध्ये सक्षम प्राधिकरण कोण आहे हा लवकर सोडवा कोर्टामध्ये कोर्टा तुमचा इगो बाजूला ठेवा आणि सांगा कोर्टाच्या समोर की म्हाडाचे सक्षम प्राधिकरण आहे का अजून ते अडलंय का राज्य सरकारकडून पुढे काही कारवाई झाली नाही त्याच्यात कोणास ठाऊक आणि तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्वाची गोष्ट जी मी मागणी केली होती अधिवेशनात ती हीच होती की ज्या काही उपकर प्राप्त इमारती आहेत किंवा सेस प्रॉपर्टीज असतील किंवा पागडीवाले प्रॉपर्टीज असतील ह्यांना तुम्ही स्पष्टपणे एक ट्रिगर द्या की मोडकळीस बिल्डिंग आली असेल किंवा नसेल पण साठ वर्षाची एकदा बिल्डिंग झाली तर पुनर्विकासाची संधी पहिली जागा मालकाला आणि मग तिकडच्या टेनंट्सना हे तुम्ही शक्य करून द्या पण झालं असं एका बाजूला हे सगळं न होता जे काही गृहनिर्माण मंत्र्यांनी घोषणा केली ती फक्त आणि फक्त जागा मालकांसाठी होती आणि बिल्डरांसाठी होती आणि म्हणून त्यांनी जे होर्डिंग लावलेत पागडी मुक्त मुंबई त्याचा अर्थ हाच होतो की पागडीमध्ये सगळे राहणारे जे मुंबईकर आहेत जे लाखो मुंबईकर आहेत त्यांना मुंबईतून बाहेर घालवायचं किंवा मग ते अदानीचे कसे धारावीमधले लोक देवना डम्पिंग ग्राउंडवर न्यायचं तसं तिथे देवना डम्पिंग ग्राउंडवर नेण्याचा प्रयत्न हा कदाचित एकनाथ मेंदेंचा असू शकतो पण बघा ना जे मी फेकनाथ मेंदे फेकनाथ मेंदे एवढ्यासाठीच बोलतोय कारण सगळ्या गोष्टी तर फेक आहेतच पण ही घोषणा देखील अशी फेक आहे त्यांची त्यांची घोषणा काय जर मी नीट ऐकलं असेल आणि तुम्ही पण नीट ऐकत आहे त्यांचा स्क्रीन व्हिडिओग्रॅफ पण आहे त्यांनी सांगितलं आहे की पुनर्विकासासाठी पागडीच्या आम्ही म्हणजे ते भाजप आणि मिंदे हे नवीन धोरण आणत आहेत आणि त्या धोरणाप्रमाणे जे तिथे राहतात जे टेनंट्स आहेत जेवढी जागा त्यांची आत्ता आहे तेवढीच जागा निश्चित केली जाईल म्हणजे जर तुम्ही दहा बाय दहाच्या खोलीत राहत असाल जो काही पुनर्विकास स्वतः करता त्याच्याप्रमाणे पाचशे स्क्वेअर फूट पाचशे साठ स्क्वेअर फूट सातशे स्क्वेअर फूट कोणा तीनशे स्क्वेअर फूट जे काही तुम्ही ठरवता ते होतं पण मिंद घोषणेप्रमाणे आणि ह्या धोरणाप्रमाणे तुम्हाला जेवढी जागा आहे आत्ता ती सुनिश्चित करून तेवढीच जागा तुम्हाला मिळेल पण जागा मालकाने अधिक ठिकाणी आपण पाहाल जास्ती करून ठिकाणी जागा मालकांची आता जे काही राईट्स आहेत ते बिल्डरांनी घेतले त्यांना वाढीव एफ एस आय मिळणार टीडीआर मिळणार अजून कॉम्पन्सेटरी काहीतरी मिळणार इन्सेंटिव्ह मिळणार बेनिफिट मिळणार म्हणजे नेमकं तुम्ही कोणाचं सरकार आहात ह्या जागा मालकांची लॉबी तुमच्या सरकारमध्ये काही फंडिंग काही केलंय का त्यांनी किंवा काही वेगळ्या मार्गाने घुसलेत का, का, मार्गा का। बिल्डरांची लॉबी जी असेल मी नेहमी सांगतो की हे सरकार भाजपचं जे आहे ते बिल्डर जनता पार्टी आहे ते भारतीय जनता पार्टी नाहीच आहे आणि खरोखर तुम्ही पाहाल की सगळ्या ज्या घोषणा आहेत ते बिल्डरांसाठी केलेल्या आहेत तर ही पागडीची घोषणा आणि आज आपल्याच माध्यमातून सगळ्या पागडीमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांना मी विनंती करत आहे की हे जे काही पागडीमुक्त मुंबई जे बोलत आहेत मिंदे बोलत असतील भाजप बोलत असतील फसवी घोषणा आहे बळी पडू नका आणि जे सत्य आहे ते जाणून घ्या त्यांना तुम्हाला मुंबईतून बाहेर काढून टाकायचं आहे ही खरी गोष्ट आहे आणि खरी परिस्थिती आहे दुसरी जी काही बातमी मी, मी तिथे असताना पाहिली कारण ही परत मागणी आमची सतत राहिलेली आहे जी आमची मागणी आहे ती हीच आहे की दोन गोष्टी याच्यात पोलिस हाऊसिंगबद्दलचा बद्दलचा जो विषय येतो पोलिस हाऊसिंग जे पोलिस आमचे सगळे कर्मचारी आहेत पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांना मुंबईमध्ये जिथे आत्ता पोलीस कॅम्प्स आहेत तिथे चांगल्या राहण्यासाठी चांगल्या जागा झाल्या पाहिजेत महाविकास आघाडी सरकार पडण्याच्या आधी जे मार्चमध्ये अधिवेशन झालं त्याच्यात आम्ही साडेसहाशे कोटी कोटी वाटतं हे पोलिस हाऊसिंगसाठी वेगळे काढून ठेवले होते आपण पाहत असाल मोठ्या प्रमाणात आम्ही पोलीस हाऊसिंग सुधारतो मुंबई असेल इतर शहरांमध्ये असेल पण हा सगळा कार्यक्रम आता ठप्प पडलेला आहे आणि जे रिटायर्ड पोलिस परिवार आहेत त्यांच्या वतीने दोन मागण्या होत्या एक जो दंडनीय शुल्क जो आमच्या वेळी पंचवीस रुपये प्रति स्क्वेअर फूट होता जो आता दीडशे रुपये प्रति स्क्वेअर फूट केलाय तो स्थगित करून परत पंचवीस रुपयावर आणावं आणि दुसरं म्हणजे रिटायर्ड पोलीस कर्मचाऱ्याने किंवा परिवारांना तुम्ही मुंबईमध्येच मुंबई एम एम आर क्षेत्र नाही मुंबईमध्ये मुंबई, मुंबई, मुंबई शहरामध्येच तिथे त्याच कॅम्पमध्ये किंवा आजूबाजूला कुठेतरी जागा निर्माण करून त्यांना पी एम एम आवास योजना असेल किंवा अशा काही धर्तीवर त्यांना जागा उपलब्ध करून द्या किंवा सोसायटी बनवण्याचा प्रयत्न करा पण मला वाटतं मी हे जी बातमी ऐकली ती अध्यक्ष महोदयांचं एक बाईट ऐकलं की आता नवीन एक समिती गठीत होणार आहे पण पुन्हा एकदा मी सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांना आणि पोलीस परिवारांना विनंती करत आहे की ज्यांच्या कोणाची इच्छा असेल मुंबईत घर मिळवण्याची किंवा चांगलं घर प्राप्त करण्याची ह्या घोषणेला बळी पडू नका फसून जाऊ नका कारण पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो दोन हजार सोळामध्ये अशीच समिती गठीत झाली होती दोन हजार एकोणीसमध्ये अशीच घोषणा झाली होती दोन हजार चोवीसमध्ये अशीच घोषणा झाली होती आणि कलानगरच्या बाजूला आमच्याकडे जिथे गव्हर्मेंट हाऊसिंग आहे गव्हर्मेंट कॉलनी आहे आमचा निर्णय होता की तिकडच्या शासकीय कर्मचाऱ्यांना तिकडेच पर्मनंट हक्काची घरं देण्याची पण हा निर्णय बदलून तिथे हायकोर्टासाठी ह्यांनी जागा निर्माण करून दिली ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही अवतीभवती जी जागा आहे तिथे आपण शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जागा निर्माण करू शकतो का तर तिथे दहा महिन्यापूर्वी एक समिती बसली अशीच समिती गठीत केली गेली समिती बसलेली आहे बस एकदाच भेटलेली आहे पुढे बसूनच आहे दहा महिने झाले पुढे काही कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की फसून घेऊ नका हे सगळं जे आहे हे निवडणुकीपूर्वीचं भाजपच्या फसव्या फसव्या घोषणा आहेत ह्याला बळी पडू नका तिसर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उपनगरामध्ये साधारणपणे धैसर आणि जुहू ह्या परिसरामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे हाय फ्रिक्वेन्सी रेडार आहे काही डिफेन्स लँड आहेत आणि वर्षानुवर्ष वर्ष तिथे आपण प्रयत्न करतोय सगळेच प्रयत्न करतायत की इथे पुनर्विकासाला कशी चालना मिळू शकते आमचं सरकार असताना देखील आम्ही पर्याय जागी शोधून तिथे पुढे काम सुरू करत होतो पण हे सरकार जे आता भाजपचं सरकार आहे गेले दोन अडीच वर्ष राज्यात आहे एक वर्ष देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री आहेत पण पुन्हा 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 करत आपण जर पाहिलं तर गेले बारा वर्ष भाजपचं सरकार केंद्रामध्ये गेले बारा वर्षातून दोन वर्ष वर्ष सोडली तर भाजपचं सरकार इथे राज्यात आहे आणि तरी देखील जुहू परिसर असेल किंवा धैसर परिसर असेल अंधेरीचा परिसर असेल डीएन नगरचा ह्या खोट्या घोषणा पुन्हा पुन्हा भाजप तिथे जाऊन करत असतं तिकडच्याच एक मी एक स्लम सोसायटीचा उल्लेख केला जुहू एरोड्रोमच्या बाजूला एक नेहरू नगर नावाची स्लम सोसायटी आहे तिथे दोन हजार सतरा साली फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना निवडणुकीच्या ऐन काळात जाऊन घोषणा केली होती की तिकडच्या तिकडे भाजप सरकारमुळे त्यांना इन टू रिडेव्हलपमेंट मिळेल नऊ वर्ष होऊन गेलेली आहेत केंद्रात पण त्यांचंच सरकार आहे इथे पण त्यांचंच सरकार आहे गेले तीन वर्ष प्रशासक देखील मुंबई महानगरपालिकेचे त्यांचे आहेत कुठे एक वीट ठरलेली नाही आहे तसंच आता ही घोषणा बघा जी आम्ही मागणी केली होती त्याच्यावर उत्तर बघा काय घाईघाईत दिलं त्यांनी मी मागणी केली होती की जुहू परिसरात असेल डीएन नेगरच्या परिसरात असेल आणि अर्थात दहिसरचा परिसर असेल या हाय फ्रिक्वेन्सी रेडार आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या जागेमुळे पुनर्विकास होत नाहीये तर मी विचार विचारलं होतं की याच्यावर पुढे काही कारवाई झाली आहे का आता उत्तर बघा मुख्यमंत्र्यांच्या निवेदनातून काय आलंय दहिसर आणि जू येथे उंच वारंवार तर रेडार केंद्र आहे हाय फ्रिक्वेन्सी रेडार आहे सादर रेडार सादर रेडार केंद्राच्या आजूबाजूला परिसरात पुनर्विकास करताना इमारतींचा वगैरे वगैरे जे काय उंचीवर बंधनं येते आता उत्तर आहे का ही हाय फ्रिक्वेन्सी रेडार केंद्रात तांत्रिकदृष्ट्या योग्य असलेल्या इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे कधी घेतलाय कसा घेतलाय कोणी घेतलाय फसून जाऊ नका खोटं बोलतात खोटं ऐकून घेऊ नका नागरी विमान वाहतूक मंत्रालय भारत सरकार आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ए आय ने दहसर येथील रेडार गोराईला स्थलांतरित करण्याची सहमती दर्शवलेली आहे ही सहमती कधी आली आधी आली असेल तर त्याच्यावर पुढे काही कारवाई झाली आहे का आणि तुम्ही आत्ता मी प्रश्न विचारल्यानंतर काही फोन करून विचारलं का त्यांना सहमती आहे का म्हणजे तुम्ही फसवता ना तसंच जुहू साठी उत्तर बघा अजून हास्यास्पद आहे त्याच वेळी महाराष्ट्र सरकारने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ए आय च्या तांत्रिक पथकाला जुहू येथील रडारची पर्यायी जागा सुचवलेली आहे कुठची जागा सुचवलेली आहे पर्यायी जागा म्हणजे कुठची हे जर आम्हाला स्पष्ट करून सांगू सदर जागा ए आयच्या च्या तांत्रिक पथकाला पाहणी करण्याकरता निमंत्रित केलेले आहे पाहणी करण्याकरता निमंत्रित केले कधी निमंत्रण पाठवलं तुम्ही कधी त्यांना बोलवलं काय तारखेला पाठवलं बरं पर्यायी जागा जर जा असेल तर तुमच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी असेल किंवा केंद्राच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी असेल काहीतरी दाखले असायला पाहिजे एकदा हा तांत्रिक अभ्यास झाला पूर्ण झाला आणि पर्यायी जागा निवडली गेली की झू येथील उच्च वार्तर रेडार केंद्र स्थलांतरित करण्याची मंजुरी प्रक्रिया सुरू होईल ह्याचाच अर्थ आहे की दहिसर असो किंवा झू असो आम्ही वर्षानवर्ष मग दोन हजार चौदापासून आमचं आम्हाला वाटलं होतं की एन डी ए सरकार आमचं येतं आहे काहीतरी बदल घडेल आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून हा विषय सातत्याने मांडत आलेलो आहे तसाच हा विषय पुन्हा एकदा मी ह्याच अधिवेशनात मांडला की जुहू येथील हाय फ्रिक्वेन्सी रीडर आहे दहिसर इकडचं हाय फ्रिक्वेन्सी रिडर असेल तिकडचं एअरपोर्टचं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील ह्या सगळ्या अडचणींमुळे तिकडचा पुनर्विकास जो अडलेला आहे त्याच्यावर पुढे काय झालं आणि मुख्यमंत्र्यांकडून असं हास्यासपद उत्तर हस्यास्पद उत्तर आलेलं आहे की दोन्ही ठिकाणी सहमती दर्शवलेली आहे एका ठिकाणी जागा दाखवलेली आहे कधी ही फाईल गेली कोणाला तुम्ही कोणाशी बोललात हे सत्य देखील त्यांनी लोकांसमोर पागडी

त्याच्यात म्हाडा हे सक्षम प्राधिकरण हे सांगितलं होतं आधी बीएमसी होती डिलॅपिटेड पण आता उपकर प्राप्त जे इमारती आहेत ह्या अमेंडमेंटमुळे महाडाच करते असं सगळ्यांची एक सहमती सरकारमध्ये आहे पण जो जी केस झाली आहे ती कॉम्पिटंट अथॉरिटी नेमकी कोण आहे ह्याच्यावर न झाली तर हा तिढा जो काही आहे तो राज्य सरकारने सोडवावा आणि ह्याच्यात घुसायचंच नसेल राज्य सरकारला ह्या तिढ्यात जायचंच नसेल तर पर्यायी मार्ग हा आहे जर आता तुम्ही हीच इकडे पूर्ण रान बघाल शिवसेना भवनाला येताना आजूबाजूला दोन्ही बाजूला उपकर प्राप्त इमारतीच आहेत जवळपास दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई ह्या सगळ्या इमारती उपकरप्राप्त आहेत जास्तीत जास्त आणि जवळपास सगळ्या इमारती, जस्त। इमारती साठ सत्तर ऐंशी नव्वद काही काही शंभर वर्षाच्या पुढच्या आहेत काही चाळी आहेत आता जी घोषणा सरकारने केली की तेवढीच तुम्हाला जागा मिळेल टेनंट्सना ज्या चाळींमध्ये दहा बैलाची खोळी आहे किंवा कॉमन टॉयलेट आहे मग तुम्हाला मिळणार का जे पगडीवाले मागतात ना त्या तीन एक त्यांना संरक्षण द्या टेनंट्स म्हणून दुसरी गोष्ट म्हणजे ट्रिगर नेमानं साठ वर्षाची बिल्डिंग असेल तीस वर्षाची बिल्डिंग असेल वय तुम्ही ठरवा काय पाहिजे ते पण मोडकळीस यायलाच पाहिजे असं कशाला लोकांचे हाल झालेच पाहिजेत असं कशाला

बघा मुंबईमध्ये साधारणपणे साडे चौदा हजार ते पंधरा हजार इमारती ज्या सेस आहेत किंवा उपग्रह प्राप्त आहेत माझं मत स्पष्टपणे असं आहे की जे आपण अमेंडमेंट आणली होती दोघांना फेअर होती दोघांना बरोबरची होती जे जागा मालक आहेत त्यांना पहिली संधी देत होतो आणि तेव्हा टेनेंटशी त्यांना साधारणपणे सहमती लागत होती तसंच जर जागा मालकानं जमत नसेल तर टेनेट्सचा मार्ग मोकळा जो काही विकासात विकासात जागा मालकाला कॉम्पेन्सेशन मिळत होतं तर म्हणणं एवढं साधं सोपं आहे की सगळं काही बार एकाच अथॉरिटीवर टाकण्यापेक्षा एकाच प्राधिकरणावर टाकण्यापेक्षा तुम्ही जे चालू आहेत त्याला थोडं मार्ग सोपा करून द्या आता रेराचा पण जो विषय मी आपल्याला आठवत असेल अधिवेशनात ह्याच मांडलं होतं की आर ला पण रेरा सारखी एक अथॉरिटीची जरूर आहे कारण रेरामध्ये आता किती वर्ष केसेस काही काही पेंडिंग आहेत है जज जज हैं। में बताइए कि अभी चुनाव भी सकते और दूसरा गल पीयूष गोयल ने एक फेसबुक लाइव किया की रडारोर्ट अथॉरिटी के रडार हैं उनको अपने आगे बुराई वो सेंड कर दिया है तो किस तरीके से देखते हैं उसका कितना असर लगभग चार बजे भी प्रेस कॉन्फ्रेंस हो ही जाएगी चुनाव आयोग की और उसी चुनाव आयोग के घोषणा के पहले जो अभी सत्र हुआ अधिवेशन हुआ महाराष्ट्र असेंबली का उसमें हमने काफी सारे मांगे की थी और ये मांगे अभी की नहीं है कई सारी ऐसे मांगे थी जो हम अपने कार्यकाल में काम करते आए हैं उन्हें स्थगिति मिली ली अभी इस सरकार के दौरान और अभी सरकार को सरकार की आंखें खुली है लेकिन एक ही बात है मैं यही कहना चाहता हूँ कि काफी सारी जो घोषण की है भाजपा सरकार ने जैसे राज्य सरकार के चुनाव के पहले उन्होंने घोषणा की थी कि लाड़की बहन इस योजना में ढाई हज़ार से ज़्यादा बढ़ाकर वो इक्कीस सौ रुपये देने वाले थे अभी तक वो घोषणा वैसे ही रही है पेपर पे ही रही है उनके चुनाव पत्र में रही है, आगे कुछ हुआ नहीं है दूसरी घोषणा उन्होंने की थी किसानों को कर्जा मुक्त करेंगे एक साल हुआ है अभी लगभग ये सरकार बन के एक साल से थोड़ा ज़्यादा किसानों पे बहुत सारी अगर आप देखें तो आपत्ति आई है फिर कभी बारिश हो कभी कुछ और हो लेकिन किसानों को कर्जा मुक्त तो छोड़ो मदद भी नहीं मिली और ऐसी अभी घोषणाओं की बारिश शहरों में कर रहे हैं भाजपा ने जो कल परसों में कई घोषणाएं की थी पहली घोषणा जो उन्होंने की है वो पागड़ी की हमारी मांग और जो उस पागड़ी में रहते हैं उनकी मांग स्पष्ट है पहली चीज उन्होंने कही है कि सब जो लोग जो टेनेंट रहते हैं पागड़ी के इमारतों में फिर सेस प्रॉपर्टीज हो या पागड़ी हो उसमें सारे इन टेनेंट्स को लीगल प्रोटेक्शन दिया जाए ऑक्यूपेंट्स करके घोषित किया जाए और उनको जो प्रोटेक्शन मिलना चाहिए वो जरूरी है वो मिल मिल जाए दूसरी बात सक्षम प्राधिकरण ये कौन है कॉम्पिटेंट अथॉरिटी कौन है ये सरकार स्पष्ट करे कोर्ट में ताकि कोर्ट में जो मामला चल रहा है वो वहीं रुक जाए तीसरी बात आ, आपकी बिल्डिंग डिलेपिटेटेड हो या ना हो खराब हो या ना हो मेरा यह मानना है और मेरा सुझाव सरकार को मैंने जो दिया अधिवेशन में यही है कि आप एक ट्रिगर बिठाए कि यह बिल्डिंग 30 साल की है 50 साल की है 60 साल की है इस उम्र में जो बिल्डिंग आती है उन्हें आपकी बिल्डिंग खराब हो या ना हो रीडेवलपमेंट का एक अधिकार मिल जाता है पहले छह महीने जो लैंड है उनको और फिर बाद में के छह महीने अगर लैंड को ना लैंड ना कर पाए तो टेनेंट्स को मिल जाना चाहिए लेकिन जो भाजपा की घोषणा है जो मिंदे की घोषणा है वो कहते हैं कि हम मुंबई को पगड़ी मुक्त करेंगे वो कैसे करना चाहते हैं तो पगड़ी में जो रहते हैं उनको मुंबई के बाहर ढकेलना चाहते हैं सीधी बात है स्पष्ट बात है उनकी जो घोषणा है उसमें यही बात उन्होंने कही है कि जो भी जो टेनेंट अभी जितने एरिया में रहता है उसे उतना ही एरिया मिलेगा क्यों अगर पुनर्विकास की बात हो, बात हो रही हो विकास की बात हो रही हो तो ज्यादा एरिया क्यों नहीं मिलना चाहिए 300 स्क्वायर फुट हो 500 स्क्वायर फुट हो 560 हो और वो सारी जो चीजें हैं वो निगोसिएशन में रखनी चाहिए फ्री मार्केट में रखनी चाहिए टेनेंट्स पे आधारित होनी चाहिए ना कि सरकार पे दूसरी बात उन्होंने जो की है वो यही है कि लैंडलॉर्ड हो या लैंडलॉर्ड से अधिकार जो बिल्डर लेते हैं उनको बढ़ाकर मिलेगा टीडीआर मिलेगा इंसेंटिव बेनिफिट मिलेंगे तो सारी की सारी बातें ये जो जो सरकार है वो जो मैं पहले से कहते आया कि बिल्डर कॉन्ट्रैक्टर की सरकार है, की सरकार है है वो बिल्डर कॉन्ट्रैक्टर की ही जनता की सरकार नहीं है स्पष्ट हो जाता है दूसरी बात जो आपने कही जो रेडार की है आ, पिछले दस बारह सालों से केंद्र में भाजपा की सरकार है पूरी मेजोरिटी की सरकार है हम भी जब उस एनडीए सरकार में थे हमारी भी मांग यही थी और बाद में भी हम मांग भी करते रहे हमारी जब सरकार थी महाराष्ट्र में उस पर काम भी करते रहे दहसर हो या फिर जूहो इस परिसर में जो हाई फ्रीक्वेंसी रेडार है डिफेंस की लैंड है इसी की वजह से वहाँ का जो पुनर्विकास है वो कहीं ना कहीं रुक जाता है कहीं ना कहीं अट जाता है गतिरोधक उसमें आ जाता है और हमारी मांग यही रही है कि इस हाई फ्रीक्वेंसी रेडार को शिफ्ट किया जाए सालों से हमारी मांग रही है आ, फिर एक बार मैंने ये मांग दोहराई इसका मैंने अभी अधिवेशन में भी मेरे भाषण में इसका जिक्र किया और अभी मेरी मांग के बाद जो भाजपा ने कहा है

तब चुनाव के पहले जाके इन्होंने कहा है कि जुहू में हमने इन्वाइट किया है एआई को कि दूसरी जगह कौन सी है देखने के लिए और गोराई का भी जो वो दिखा रहे जगह अभी कोई स्पष्टता नहीं है तो इस साफ तौर पे झूठ बोल रहे है। हैं बहुत ही भयानक आंकड़े है और इस राज्य में गृह मंत्री कौन है ये भी आज पूछने की बात आई

चिल्लर लोकांना मी उत्तर देत नाही पण हेच तर मी तुम्हाला सांगतो तुम्ही कुठच्याही शहरातच बघा आणि तुम्हाला आज पुन्हा एकदा विचारतो मी ग्रह खातं चालवायचं कसं किंवा म्हणजे तुमच्या फोनमध्ये घुसायचं कसं हे भाजपला बरोबर माहिती आहे ते सोडा पण ग्रह खातं असेल कायदा सुव्यवस्था असेल किंवा भ्रष्टाचारी कारभार असेल आणि मग ह्याची तुलना कुठच्याही दुसऱ्या शहरांबरोबर करा आणि शहर चालतं कसं तुम्ही मला एक शहर दाखवा या देशामध्ये दे जे भाजप शासित आहे आणि चांगलं चाललंय नाही बोलण्यासारखे खूप गोष्टी आहेत त्याच्यावर पण आज मी बोलणार नाही कारण मला ह्या विषयाकडनं डायव्हर्ट करायचं नाही हो <laughs> बिलकुल नाही पण त्याच्यानंतर मोदीन खूप आमच्याकडे पण खूप गोष्टी बोलण्यासारख्या बघा सगळं काही झालं तरी मुंबईचे हाल आपण पाहत आहे आणि जे कोणी भाजपमध्ये प्रवेश करतील पुढच्या काही दिवसांमध्ये असतील किंवा भाजपाला मतदान करतील जे काही मुंबईचे हाल आहेत त्याला ते स्पष्टपणे जबाबदार राहतील थेटपणे जबाबदार राहतील <laughs> पागडी पागडी मुक्त पागडी मुक्त जे एकनाथ शिंदे बोलत आहेत सतत फेकनाथ मिंदे बोलत आहेत सतत ते पागडी मुक्त हेच आहे रा, की त्यांना मुंबई मधला जो टक्का आहे पागडीमध्ये राहणारा त्यांना सगळ्यांना बाहेर काढायचं त्यांना आता कोळीवाडे पण असेच करायचे आहेत आपल्याला आठवत असेल ससून बॉगचा पण विषय हाच आहे जिथे ज्या भाजपच्या खासदाराला नाकर रुमाल घेऊन फिरायला फिरण्याची सवय आहे जर मुंबई महानगरपालिका त्यांच्या हातात गेली तर असंच सगळं आपल्याला ते दुसरीकडे स्थलांतरित करून घेतील परिषदे कदाचित निवडणूक आयोगाने त्यांना सांगितलं असावं की तुम्ही लवकर कदाचित कदाचित सांगितलं असेल अधिवेशन तुम्ही घ्या कुठे <laughs> <तीना रहा> <laughs> दूर गेला माहित ना मला पण जाऊ तर मुख्य गोष्ट हीच आहे की तुम्ही जे बोललात ना आता कदाचित हे मी पहिल्यापासून बोलत आलोय की एकामेकांच्या ऑफिसमधून काम करतात पण असं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना याच गोष्टींवर आणतो कारण हे विषय जे आहेत ते लाखो मुंबईकरांच्या जीवनाशी निगडीत आहेत त्यांच्या घरी गर हे जाणारे विषय आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आवाहन करीन की कोणी ह्या फसव्या ज्या काही घोषणा आहेत भाजपाच्या त्याला बळी पडू नका मी पहिलंच बोललो ना ते थोडा इंटार किंवा आता ऐका नाही नाही एक मिनिट एक मिनिट एक तर त्यांना परत ते खूप मी त्यांना काही उत्तर जास्ती देत नाही पण भाजपला हे बोलते ते कोणाल कामरे कसं बोलतात ना नाव न घेता सगळं काही बोलतात आणि सांगतात आता केस टाकून दाखवा तुम्हीच असाल तर तुम्ही केस टाकाल पंचवीस वर्ष जेव्हा आम्ही सत्तेत होतो वीस वर्ष त्याच्यातून भाजपा आमच्या सोबत होती म्हणजे तुमचं म्हणणं आहे का की आम्ही चांगलं काम केलं नाही जर चांगलं काम केलं नसेल तुम्ही आमच्यासोबत का होतात उपमहापौर पद असेल मग कुठचे कुठचे बीएसटीचं टीचं असेल ही पदं कोणी भूषवली होती आणि जर आम्ही वाईट काम केलं असेल मग आमच्यासोबत का होतात चांगलं काम केलं करत नसू तर आम्हाला सोडून का गेला नाही तुम्ही बघा कोविडमध्ये जे काही तुम्हाला मुंबईत आणि महाराष्ट्रात चित्र दिसत होतं लोक मुंबईत आणि महाराष्ट्रात कुठून कुठून फ्लाईट घेऊन येऊन थांबण्याचा प्रयत्न करत होती कारण जे गुजरातमध्ये सुरत असेल अहमदाबाद असेल किंवा उत्तर प्रदेशमध्ये भयानक चित्र दिसत होतं ते महाराष्ट्रात कुठेही दिसलं नाही जे मायग्रंट लेबर होतात त्यांना पण आम्ही रेल्वे मंत्र्यांना फोन लावून तेव्हा सांगत होतो तेवीस मार्चला जेव्हा ते जनता कर्फ्यूचं चाललेलं बोल की ह्यांना सगळ्यांना जाऊ द्या मुंबईत केसेस नाही आहेत तेव्हा त्यांनी सांगितलं नाही आणि मग एक मेला जेव्हा केसेस पूर्ण टॉप पीकला गेलं तेव्हा त्यांनी ट्रेन्स उघडल्या होत्या आणि तो देशभर सगळं पसरलं होतं पण मायग्रंटचे काय हाल झाले होते आपल्या मुंबईत पण आपण पाहिलं असेल मुंबईत कुठेही किंवा महाराष्ट्रात कुठेही आम्ही कोणालाही त्रास होऊ दिला नाही जसं गुजरातमध्ये झालं की उत्तर प्रदेशमध्ये झालं पारदर्शक आम्ही कारभार चालवत होतो आपण प्रत्येक निवडणूक जर पाहाल मग दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव असेल दोन हजार दोन असेल दोन हजार सात असेल दोन हजार बारा असेल दोन हजार सतरा असेल जास्तीत जास्ती महिलांना संधी ही शिवसेनेतून मिळालेली आहे जास्तीत जास्ती नवीन चेहऱ्यांना संधी ही शिवसेनेतून मिळालेली आहे तर एक नक्की आहे की मुंबईचा विश्वास हा एका व्यक्तीवर आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे हो नाही मला वाटतं बघा मेसी येणं किंवा कोणी असं जागतिक स्टार येणं चांगलीच गोष्ट आहे पण जो बाकीचा मेस होता जे राजकीय लोकं जाऊन फोटो बिटो काढण्याचा प्रयत्न करते खरे फॅन हे लांब राहिले आणि म्हणून मी पण खरा फॅन म्हणून तिथे गेलो नाही कारण नाही तर आम्हीच सगळे राजकीय लोक पुढे पुढे करत असतो जे खरे फुटबॉल खेळतात किंवा जे खरोखर कर यांच्याकडून प्रेरणा घेतात त्या तरुण मुला मुलींना कधी संधी मिळणार